सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन गेली 25 वर्ष पाठपुरावा करत असलेला वखारभाग सांगली येथील ट्रक टर्मिनल विकसन प्रकल्प मार्गी लागण्याचे संकेत. आज दिनांक 11/9/2024 रोजी सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिकेचे आयुक्त श्री शुभम गुप्ता साहेब व उपायुक्त श्री साबळे साहेब यांची युवा नेते श्री समित कदम यांच्या सहकार्याने भेट घेतली. वखारभाग परिसरातील एक टर्मिनल आधुनिक पद्धतीने विकसित करण्यासाठी सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन ही जिल्ह्यातील वाहतूकदारांची शिखर संघटना गेली 25 वर्ष सातत्यपूर्वक पाठपुरावा करत आहे. सदर ट्रक टर्मिनल विकसित करण्यासाठीचा आर्किटेक्ट प्रमोद चौगले यांनी तयार केलेला प्रकल्प आराखडा संघटनेने 2011 साली शासनाकडे सादर केलेला होता. त्यास अनुसरून ट्रक टर्मिनल विकसित करण्यासाठी आयुक्त शुभम गुप्ता व मनपा पदाधिकारी यांची श्री समितदादा कदम यांच्या उपस्थितीत भेट घेतली व त्यामध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा झाली. माननीय मंत्री नामदार श्री शंभूराजे देसाई यांनी 7/7/2023च्या शासन निर्णयाप्रमाणे ट्रक टर्मिनल विकसित करण्याचा प्रस्ताव शासनात सादर करण्यासाठीचे निर्देश माननीय जिल्हाधिकारी सो यांना दिले आहेत. आयुक्त साहेबांनी पुढील 10 दिवसात सुधारित ट्रक टर्मिनल विकास प्रकल्प तयार करण्याचा मानस व्यक्त केला. तसेच वाहतूकदारांची गैरसोय दूर करण्याच्या उद्देशाने ट्रक टर्मिनल येथे तात्काळ लाईटची व्यवस्था करणे व स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यास मान्य केले आहे. आयुक्त शुभम गुप्ता व उपायुक्त श्री साबळे साहेब यांच्या सकारात्मक चर्चेमुळे व माननीय समितदादा कदम यांच्या सहकार्यामुळे वाहतूकदारांमध्ये पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्यातून सदर ट्रक टर्मिनल विकसित होण्याचे संकेत मिळत आहेत. यावेळी सदर बैठकीत सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे माजी अध्यक्ष व ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे संचालक श्री बाळासाहेब कलशेट्टी, विशेष निमंत्रित श्री जयंत सावंत, विद्यमान अध्यक्ष श्री सुरेंद्र बोळाज, उपाध्यक्ष श्री महेश पाटील, भागेश शहा, सचिव प्रितेश कोठारे, उपसचिव नागेश म्हारुगडे, संचालक श्री रोहित सावळे, माजी उपसचिव श्री शंकर यादव उपस्थित होते.
आज सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त साहेब यांची आपला जो प्रलंबित प्रश्न आहे ट्रक टर्मिनलचा, त्या संदर्भात भेट घेतली. समीर दादा कदम यांनी या भेटीमध्ये आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि सध्या जी पार्किंगची असणारी परिस्थिती आणि वाहतूकदारांची अपेक्षा या संदर्भात सविस्तर निवेदन केलं. माननीय आयुक्त साहेबांनी सर्व विषय पाहिला, अभ्यासला आणि त्यांनी येत्या 10 दिवसात रिवाईज प्रपोजल तयार करणे आणि ते कलेक्टर साहेबांच्या थ्रू मंत्रालया माननीय मंत्री महोदय यांच्याकडे पाठवणे यासाठी पहिल्यांदा स्वीकृती दर्शवली. त्याचबरोबर सध्या तातडीने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत ट्रक पार्किंग एरियामध्ये स्वच्छतागृह उभारणी आणि जे पोल आहेत त्याच्यावर LEDची उभारणी, जेणेकरून वाहतूकदारांच्या थोड्या सुविधा होतील, या संदर्भातली सगळी व्यवस्था करण्याचं सांगितलं. आज आयुक्त साहेबांनी विविध योजना अंतर्गत वाहतूकदारांना ट्रक टर्मिनल एक अत्याधुनिक कसं होईल, तयार होईल आणि जो एक मॉडेल निर्माण होईल महाराष्ट्रभर आणि देशभर, या प्रकारे आपण प्रयत्न करूया असं स्वच्छपणे सांगितलं. वाहतूकदारांच्या मध्ये या बातमीनं सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील आणि देशभरातील एक नवीन जोश संचारेल एवढंच मला वाटते. मी बाळासाहेब कलशेट्टी, माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन, संचालक, All India Motor Transport Congress, नवी दिल्ली. माझ्याबरोबर माझे सध्याचे अध्यक्ष सुरेंद्र बोळात साहेब, उपाध्यक्ष महेश पाटील साहेब, भाग्येश शहा साहेब, सेक्रेटरी प्रितेश कोठारी, शंकरशेठ यादव, नागेश मारगुडे आणि रोहित सावळे हे सगळे इथं माझ्याबरोबरच आहेत. आम्ही सर्वांनी अत्यंत चांगल्या प्रकारे चर्चा केली. नॅशनल ट्रान्सपोर्ट काँग्रेसमधील माझे सहकारी जयंत सावंत हेही माझ्याबरोबर आहे.